संजीवनी उद्योग समूह व संजीवनी युनिव्हर्सिटी यांच्या वतीने पत्रकार दिन उत्साहात साजरा. या समारंभासाठी प्रमुख पाहुणे झी 24 तास वृत्तवाहिनीचे मुख्य संपादक कमलेश सुतार साहेब यांचे मार्गदर्शन लाभले व उपस्थित पत्रकारांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमासाठी Zee media digital head Prashant Jadhav, प्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन विवेक भैया कोल्हे हे होते, तर संजीवनी group of institute managing trustee Amitji Kolhe, Sanjeevani group of इन्स्टिट्यूटचे विश्वस्त सुमित कोल्हे, अंबादासजी अंत्रे, पत्रकार मित्र मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन साहेबराव दवंगे व किरण ठाकरे यांनी केले. SG न्यूजसाठी संतोष जाधव, कोपरगाव.
असलेले आदरणीय प्रशांत जाधव साहेब, इथं मंचावर उपस्थित असलेले संजीवनी ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटचे ट्रस्टी सुनीलदादा कोल्हे, आमच्या संजीवनी ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटचे सेक्रेटरी आदरणीय अंत्रे साहेब व सर्व पत्रकार बंधू, सर्वप्रथम मी आपल्याला पत्रकार दिनाच्या शुभेच्छा देतो. आपल्याला सर्वांना माहित आहे की आजचा हा दिवस दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या वाढदिवसानिमित्त हा साजरा होत आहे. हे साजरा होत असताना एक संजीवनीच्या प्रतिनिधी म्हणून, संजीवनी एज्युकेशन सोसायटीच्या प्रतिनिधी म्हणून मला आपल्यासमोर एक उहापोह म्हणून मागच्या एक वर्षात काय काय ऍक्टिव्हिटीज झाल्या एक जनरल आपल्यासमोर मांडावं असं वाटतं. आपल्याला सर्वांना माहित आहे, संजीवनी रुरल एज्युकेशन सोसायटीची स्थापना स्वर्गवासी शंकररावजी कोल्हे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्याचा आता कारभार आदरणीय नितीनदादा कोल्हे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पुढे चालला. त्याचबरोबर आमचे संस्थेचे बोर्ड मेंबर आदरणीय नितीनदादा, दादा आहे, विवेक भैया आहे, आंद्रे साहेब आहे, या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली पुढे प्रगती चालू आहे. आपली सुरुवात जर बघितली तर 1983 साली इंजिनिअरिंग कॉलेज आणि पॉलिटेक्निक सुरुवात झाली आणि सुरुवात ज्या पद्धतीने झाली, आपल्याला एक फार अतिशय खडतर प्रवासाने सुरुवात झाली. पण आदरणीय कोल्हे साहेबांचं ध्येय धोरण एकदम स्पष्ट होतं की आपल्याला जर संस्था उभी करायची असेल तर इथं चांगले स्टाफ आणले पाहिजे आणि मुलांना चांगलं ज्ञान जर द्यायचं असेल तर क्वालिटी फॅकल्टीज आणि क्वालिटी एज्युकेशन दिलं पाहिजे आणि त्यालाच अनुसरून आपली संस्थेची प्रगती चालू आहे. आज ज्यावेळेस आपण 42 वर्ष मागं वळून बघतो, एक स्वप्न बघितलं होतं आदरणीय कोल्हे साहेब की ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्याला सोयी सुविधा आपण प्रोव्हाइड केल्या पाहिजे आणि ग्लोबल प्लॅटफॉर्मवर आपण त्याला नेता आलं पाहिजे. आज आजच जर आपण बघितलं, मागच्या वर्षी साधारण संजीवनी ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मार्फत 1200 प्लस मुलं प्लेस झालेले होते, ज्याच्यात ॲव्हरेज पॅकेज आमचा साधारण 5 लाख होता. आमचे पाच विद्यार्थी जवळजवळ 27 लाखावर प्लेस झालेले होते मागच्या वर्षी. या वर्षी सांगायचं झालं तर आपल्या संजीवनी कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग मार्फत जवळजवळ 32 लाखाचं पॅकेज घेऊन प्रसाद वर्धने SMC company जपानमध्ये प्लेसमेंट मिळालं. मागच्या वर्षीपेक्षा जास्त रेकॉर्ड केलेला आहे. त्या व्यतिरिक्त आपले जवळजवळ 44 मुलं ओपन अप कन्स्ट्रक्शन साठी सिलेक्ट झालेले आहेत, जे ह्या वर्षी जपानला जॉईन होणार आहेत. त्या व्यतिरिक्त अजून 30 मुलं मेकॅनिकल इंजिनिअरिंग, इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग आणि इलेक्ट्रॉनिक्स अँड कॉम्प्युटर इंजिनिअरिंगचे त्यांची ट्रेनिंग चालू आहे की जे पुन्हा परत एकदा जापनीज कंपनीज मध्ये सिलेक्शन साठी आपण करू. हे सांगण्याचं तात्पर्य ह्यासाठी की आपण संजीवनीमध्ये प्लेसमेंटवर विशेष भर देतो, कारण की आपल्याकडे येणारा हा मुलगा सर्वसाधारण कुटुंबातला आहे. पालक आपला बाकीचा खर्च कमी करून मुलांच्या एज्युकेशनसाठी खर्च करत आहे. तर ती आमची जबाबदारी बनते की ह्या मुलांना चांगलं प्लेसमेंट दिलं पाहिजे. आणि मला निश्चित खात्री आहे की ज्या पद्धतीने आपण आपल्या स्कीम्स राबवतो, आपण विशेष करून मला आदरणीय पाहुण्यांना सांगायला आवडेल की संजीवनीमध्ये आपण बकेटिंग सिस्टम चालू करतो आणि एक ROI system चालू करतो. ROI मध्ये मुलगा 4 वर्षात किती फी भरणार आहे तेवढं मिनिमम त्याला पॅकेज पास आउट होताना भेटलं पाहिजे. आणि बकेट्स आपण एक तीन बकेट्स केलेले आहेत की मुलगा जर संजीवनीत प्रवेश केला असेल तर त्यांनी त्या तीन बकेट्सच्या व्यतिरिक्त कुठेही विचार केला नाही पाहिजे. एक म्हणजे आपला प्लेसमेंट, सेकंड आहे ऑन्टरप्रिनरशिप आणि थर्ड आहे हायर एज्युकेशन किंवा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम. बऱ्यापैकी असा अनुभव आम्हाला दिसतो की साधारण 90 ते 94% मुलं प्लेसमेंटसाठी जातात. हायर आणि कॉम्पिटेटिव्ह एक्झामला साधारण 5-6% जातात आणि ऑन्टरप्रिनरशिपला 1 ते 1.5% जातात. पण ह्या तीन बकेटच्या व्यतिरिक्त मुलांनी कुठेही फोकस केला नाही पाहिजे, हा आमचा ध्येय धोरण आहे. हे करत असताना आमचे प्रिन्सिपल, आमचे HOD, सर्व स्टाफ विशेष करून प्रयत्न करत असतात की या तीन बकेट्स मध्ये कसं बसवायचं. आणि त्यालाच अनुसरून मागच्या 2-3 वर्षापासून आदरणीय आमचे चेअरमॅन नितीन दादा कोल्हे सर यांनी एक इंटरनॅशनल रिलेशन्स डिपार्टमेंट चालू केलं, ज्याखाली आज संजीवनी विद्यापीठाचं व संजीवनी रुरल एज्युकेशन सोसायटीचं जवळजवळ 16 विद्यापीठांच्या फॉरेन युनिव्हर्सिटीचा टायअप झाला. यामार्फत मागच्या 2 वर्षात आपले जवळजवळ 100 प्लस मुलं 3 महिने ते 6 महिन्यासाठी विदेशी युनिव्हर्सिटीसाठी, फॉरेन युनिव्हर्सिटीजमध्ये प्लेस इंटरनॅशनल इंटर्नशिपसाठी गेले, तेही फुल्ली पेड. त्यांचं जाणं येण्याचं खर्च, तिथला राहण्याचा खर्च सगळं त्या युनिव्हर्सिटीने केलं. यात जे 100+ विद्यार्थी गेले, यात 80 विद्यार्थी तायवानच्या नॅशनल चेंगचुंग युनिव्हर्सिटीमध्ये इंटर्नशिपसाठी जाऊन आले. 25-30 मुलं रशियाच्या उरल फेडरल युनिव्हर्सिटी खाली गेले. या व्यतिरिक्त आपण वेगवेगळे फॉरेन युनिव्हर्सिटीशी ज्यावेळेस टायअप करत आहोत, तर आपण फॉरेन लँग्वेजेसही चालू केले, कारण की आज आपण बघत आहोत, आपले आदरणीय पंतप्रधान मोदी साहेब तसेच आपले मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब यांचं ध्येय धोरण आहे की आपली एम्प्लॉयमेंट जनरेशन कसं होईल, आपल्या मुलांना क्वालिटी एज्युकेशन ज्यावेळेस भेटतं तर त्यांचं क्वालिटी प्लेसमेंट कसं भेटेल, यालाच अनुसरून आम्ही फॉरेन लँग्वेजेस हा कन्सेप्ट चालू केला. आज संजीवनी विद्यापीठात जर्मन, जापनीज, फ्रेंच, कोरियन हे लँग्वेजेस आपण शिकवत आहोत आणि त्याचबरोबर ह्या येणाऱ्या वर्षात आपण रशियन लँग्वेज सुद्धा चालू करणार, कारण की जागतिक लेवलवर काय चाललेलं आहे याचं ध्येय धोरण आपल्याला समजलं पाहिजे. नाहीतर आपण कॉम्पिटिशनच्या मागे राहून आणि त्याचा फटका आपल्या विद्यार्थ्यांना होतो. ही काळजी आम्ही विशेष करून घेतो. 2 वर्षापूर्वी आपण संजीवनी विद्यापीठाची स्थापना केली आणि आज या 2 वर्षात संजीवनी विद्यापीठाची जवळजवळ 25+ इंटरनॅशनल MNC आपलं MOU झालेला आहे. त्यात प्रामुख्याने IBM, HCL, त्याचबरोबर फॉर्टिनेट या कंपन्यांसारखे आपला MOU झालेला आहे, ज्याखाली आपला पूर्ण करिक्युलम ह्या कंपन्यांनी सेट केलेला आहे, फर्स्ट इयर पासून फायनल इयर पर्यंत. दर सेमिस्टरला आदरणीय पाहुण्यांना मला सांगायला आवडेल की IBM company, Fortinet company आणि HCL कंपनीचे इंडस्ट्रीचे लोक इथं येऊन एक सब्जेक्ट प्रत्येक सेमिस्टरमध्ये घेतात आणि त्याचं सर्टिफिकेशन करतात. जे 4 वर्षात त्यांच्याकडे आठ सर्टिफिकेशन असतात आणि ह्या सर्टिफिकेशनच्या बेसिसवर मी जे म्हणतो ते आपल्याला मार्केटिंगच्या संदर्भात बोललो, हा एक ॲडिशनल त्यांना बेनिफिट होऊन जातो की ज्याच्या थ्रू त्यांना प्लेसमेंट भेटायला सोपं होतं. फॉर्टिनेट कंपनीचे आमचे मुलं आज थर्ड इयरला आहे, त्यांना ऑलरेडी प्लेसमेंटची ऑपॉर्च्युनिटी आल्या. युएसच्या कंपनीजनी सायबर सिक्युरिटी डोमेन आहे फॉर्टिनेट, तिथं त्यांचं 70% मार्केट शेअर आहे. युएसच्या कंपन्यांमध्ये त्यांना इंटर्नशिप आहे, थर्ड इयरलाच आहे, महिन्याला त्यांना 10,000 रुपये इंटर्नशिप चालू आहे. इथं बसून ते त्यांचं काम करत आहे. हे अशा लेवलचे स्किलिंग आपण करत आहोत. त्याचबरोबर महाराष्ट्रातलं प्रायव्हेट युनिव्हर्सिटीजमध्ये आणि याच्या रुरल महाराष्ट्रात टेडेक्स नावाचा इव्हेंट आपल्याला आपण बऱ्यापैकी आपण ऐकत असतो. त्याचा इव्हेंटही मागच्या महिन्यात आपण ऑर्गनाईज केला. ते ऑर्गनाईज करताना मला माहिती आहे, आपल्या VC sir, आमची सर्व टीम, जवळजवळ दोनदा तीनदा आमचे प्रपोजल रिजेक्ट झाले. आम्हाला सांगण्यात आलं, तुम्ही एखाद्या NMIS किंवा
नरसिंह किंवा सिम्बायोसिस बरोबर टायअप करून चालू करा. आम्ही म्हटलं नाही, आम्हाला करायचं तर
संजीवनीच्याच नावाने. तर निश्चितच खूप प्रवास खडतर होता, पण शेवटी त्यांनी परमिशन दिली, कारण की ज्या पद्धतीने आपण नियोजन करतोय त्याचा फायदा आपल्या इथल्या ग्रामीण भागातल्या मुलांना भेटला पाहिजे. एकदम अतिशय चांगला प्रोग्राम आपण तो राबवला. त्याचबरोबर संजीवनी विद्यापीठाने यावर्षी IIM Nagpur बरोबर कोलॅबरेशन केलं आहे केस स्टडी संदर्भात, जिथं आपल्या फॅकल्टीला केस स्टडी आणि FDP, faculty development programs घेतले जाणार आहे. आणि तसंच बिट्स पिलानी बरोबरही आपण करार केलेला आहे, जिथं ज्याखाली आपल्या फॅकल्टीची ट्रेनिंग, जॉईंट रिसर्च हेही आपण करणार आहोत. हे सांगायचं तात्पर्य असं की आपण जागतिक लेवलच्या कॉम्पिटिशनसाठी कोपरगाव सारख्या शहरात सुद्धा रेडी आहोत. अशा दृष्टीने आपले सर्व प्लेसमेंट चालू. आपले अल्युमनाय वेगवेगळ्या देशाच्या कोपऱ्यात आहे. आज जवळजवळ 33,000 प्लस अल्युमनाय आहे. आपण निश्चितच बऱ्याचशा वेळेस आपण ऐकलं असेल की आपले आकाश खुराना हे व्हाईस प्रेसिडेंट आहे वेस्को कंपनीचे, फॉर्च्यून 500 कंपनी आहे, व्हाईस प्रेसिडेंट आहे. वेळोवेळी आपल्याला मार्गदर्शन करतात. तसेच निखिल मल्होत्रा हे टेक महिंद्राचे CIO आहे, चीफ इनोव्हेटिव्ह ऑफिसर आहे. त्याचबरोबर आशिष तरटे श्रीरामपूरचे आहेत, रिलायन्स मोबिलिटीचे चीफ टेक्नॉलॉजिकल ऑफिसर आहे. असे आपले अल्युमनाय आहे जे महिंद्रापासून टेस्लापर्यंत, इस्रो पासून नासापर्यंत आपले अल्युमनाय. तर त्या दृष्टीने हे सर्व चाललं आणि याला सगळं ड्राईव्ह करणारे आपले अल्युमनाय आहेत. आणि हे अल्युमनाय, स्टाफ, मॅनेजमेंट आणि पालक ह्या चौघांच्या यांनी हे चारही व्हील चालू आहे. आणि याला ड्राईव्ह करणारा जो आहे तो आहे आपला विद्यार्थी. कारण की विद्यार्थ्याला ऑप्शन देणं आपलं काम आहे आणि ते काम आम्ही करत आहोत. आपण सर्वजण या पत्रकार दिनाच्या निमित्ताने आपल्याला आपण सर्वजण वेळात वेळ काढून आला, मी आपले आभार मानतो. तसेच आपले माफी मागतो, कारण की कार्यक्रम सुरू व्हायला थोडा उशीर झाला. पुन्हा एकदा आपल्याला सर्वांना पत्रकार दिनाच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
फक्त शुभेच्छा देतो. नेहमीच संवाद आमच्या पत्रकारांशी होत राहतो आणि आता झालेल्या नगरपालिका निवडणूक 20 दिवस थोडीशी पुढे गेल्यामुळं अधिकचा संवाद थोडासा आल्यामुळं फारसं काही पत्रकारांशी मी त्या बाबतीत संवाद साधणार नाही. परंतु दरवर्षी 6 जानेवारी म्हटलं का आपसुकच आपल्या सगळ्यांचे पाय संजीवनी विद्यापीठाच्या या प्रणांगणात येतात आणि या वर्षी कुठल्या वक्त्याचा आपल्याला विचार ऐकायला मिळतील आणि निश्चितपणाने आपल्याला अभिमान वाटावं असं एक व्यक्तिमत्व आपल्याला या ठिकाणी मिळालेलं आहे. खर तर वेळेअभावी आपल्या मुख्य अतिथींचं परिचय देण्याचं आपलं राहून गेलं.
प्रत्येकालाच ते परिचित आहेत, परंतु जवळपास झी 24 तास मराठी न्यूज चॅनलचे मुख्य संपादक म्हणून ते काम करत आहे. 23 वर्षाहून अधिकचा काळ त्यांचा या क्षेत्रामध्ये गेला. झी 24 तासचे 2024 ला ते संपादक म्हणून पदभार स्वीकारलेला आहे. मागील अनुभव देखील त्यांचा लोकशाही मराठीमध्ये संपादक म्हणून असेल किंवा इंडिया टुडे असेल, आज तक असेल, या ठिकाणी डेप्युटी एडिटर म्हणून ज्यांनी काम केलं, त्याचप्रमाणे टाइम्स नाव असेल, न्यूज एक्स असेल, यासारख्या नामांकित वाहिन्यांमध्ये त्यांनी काम केलं. अनेक लोकप्रिय कार्यक्रम त्यांचे होऊन गेले. त्यातला टू the point हा कार्यक्रम आपल्या सगळ्यांना माहिती आहे. पॉडकास्ट असेल, अत्यंत दिशादर्शक समाजाला असे कार्यक्रम त्यांच्या माध्यमातून घेतले गेले. मागच्याच वर्षी या सगळ्या कार्याची दखल घेऊन त्यांना डिसेंबरमध्ये News Editor in Chief of the Year या ENBA Exchange for Media News Broadcasting Awards मध्ये त्यांना प्रतिष्ठेचा पुरस्कार मिळालेला आहे. असे मान्यवर आपल्याला या कोपरगाव नगरीत लाभलेले आहे. माझ्या मते आपण सगळ्यांनी टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत या ठिकाणी करूया. खरं तर 6 जानेवारी म्हणजे दर्पण वृत्तपत्र सुरू झालं या दिवशी आपण हा पत्रकार दिन साजरा करतो. भारतामध्ये 16 नोव्हेंबर हा राष्ट्रीय पत्रकार दिन म्हणून साजरा करतो आणि जगभरामध्ये 3 मे हा दिवस जागतिक प्रेस स्वातंत्र्य या अनुषंगाने आपण खरं तर साजरा करत असतो. आणि दरवर्षीप्रमाणे आपले या ठिकाणी वक्ते येतात, आपल्याला मार्गदर्शन करतात. हा वर्ष म्हणजे पत्रकारितेच्या अनुषंगाने मागील गेलेला वर्ष कसा होता आणि पुढे येणारा वर्ष कसं राहील या दृष्टिकोनातूनही महत्वाचं असतं. आपल्याला आपल्या जबाबदारीची जाणीव करून देणारा हा दिवस आहे, कारण जगभरात अनेक धाडसी पत्रकारांनी त्यांच्या स्मृतीला उजाळा देणारा हा दिवस आहे. त्यांनी समाजापुढं खऱ्या गोष्टी आणण्यासाठी अनेक धडपड, अनेक योगदान, अगदी बलिदान या ठिकाणी दिलेलं आहे. अशा या सगळ्याच पत्रकारांची खरं तर आठवण आजच्या दिवशी झाल्याशिवाय राहत नाही. कारण की कुठलाही देश म्हटलं तर आमच्यासाठी भाषणापुरती असतं की चौथा स्तंभ आहे, परंतु तो चौथा स्तंभ खरं तर मजबूत नसला तर आज बघितलं आपण अनेक ठिकाणी कशा पद्धतीने लोकशाही टिकवण्याकरता टीव्हीवर आपण बघत होतो, धडपड चालू आहे, भांडणं चालू आहे, एबी फॉर्म पळवणं चालू आहे. मीच कसा या ठिकाणी समाजासाठी सेवा करण्यासाठी रडणं चालू आहे. या अशा सगळ्या परिस्थितीमध्ये खरं तर चौथा स्तंभ तितकाच महत्वाचा झालेला आहे. आणि आपल्या इथं आपल्या सगळ्या पत्रकार समोर बसलेले आपल्यासाठी एकदा टाळ्या वाजून आपणही गेल्या वर्षभरामध्ये चांगल्या पद्धतीने पत्रकारिता त्या ठिकाणी केलेली आहे. तुमचा टाळ्यांचा आवाज ऐकून मला काहीतरी वाटतं की तुम्हाला त्याची खात्री नाही आहे. अनेकदा पत्रकारितेमध्ये कॉपी पेस्ट संस्कृती आलेली बातमी, मी एकदा बातमी वाचली की चौकट म्हणून ही जावी तशीच बातमी छापून आली होती. म्हणजे बऱ्याचदा आलेली बातमी सुद्धा वाचण्याची तसदी आपण पत्रकार म्हणून घेत नाही. आणि आपल्या तालुक्याला, परिसराला खरं तर समृद्ध वारसा पत्रकारितेचा राहिलेला आहे. चांगले चांगले पत्रकार राज्यकर्त्यांमध्ये अनेकदा संवाद व्हायचा, वाद व्हायचा, आदरयुक्त भांडण व्हायचं, परंतु एक दिशा देण्याचं काम पत्रकारांनी जबाबदारीने वर्षानुवर्ष या कोपरगाव नगरीमध्ये केलेलं आहे. आणि निश्चितपणाने या जडणघडणामध्ये पत्रकारांचं देखील योगदान नाकारता येणार नाही. अनेक प्रश्न, सामाजिक प्रश्न ते राज्यकर्त्यांच्या निदर्शनात आणून ते सोडवण्याचं काम देखील आपण केलेलं आहे.
इथं उपस्थित असलेले सर्व पत्रकार मित्र, सोबतच या कार्यक्रमाचं आयोजन करणारे संजीवनी उद्योग समूहाचे अमितजी कोल्हे, मॅनेजिंग ट्रस्टी एज्युकेशन, संजीवनी सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन विवेकजी कोल्हे, विश्वस्त सुमितजी कोल्हे, माझे मित्र, माझे सहकारी प्रशांत जाधवजी आणि उपस्थित सर्व पत्रकार मित्रांनो, सर्वप्रथम आपणा सर्वांना पत्रकार दिनाच्या मनपूर्वक मी शुभेच्छा देतो. सोबतच नवीन वर्षाच्या देखील तुम्हाला सर्वांना शुभेच्छा करतो. मगाशी जे म्हणाले की सगळ्यांना गेलं वर्ष खूप चांगलं गेलं, कुठल्या अर्थाने म्हणाले मला माहित नाही. कदाचित इथला स्थानिक जरा राजकारणाचा रेफरन्स असावा त्यांचं, पण आपण गेला असं समजूया. पत्रकारांच्या दृष्टीने खूप जास्त घडामोडीचं हे वर्ष होतं आणि त्याच्यामुळे कदाचित त्यांचा तो रेफरन्स असावा. पण आज पत्रकार दिनाच्या निमित्ताने आपण या ठिकाणी सगळे जमलेलो आहोत. पण एक मला सुरुवातीलाच एक खंत बोलतो, म्हणजे इतर मुद्दे बोलताना कदाचित मला मला महिलांची इथे उपस्थिती अजिबात दिसत नाही. मला वाटतं की महिला पत्रकार असतील किंवा ऐकण्यासाठी तरी किमान तुमच्या भगिनी इथे असतील, पण तसं असायला हवं, कारण एक तो तुमच्या जसा बैठकांचा कोरम असतो, महिलांशिवाय तो पूर्ण होत नाही. पण तसं असतं तर खूप बरं वाटलं असतं, कारण मग आपल्याला एक फक्त एक पत्रकार दिनाची चर्चा न करता आपल्याला संपूर्णपणे सामाजिक विषयांचंही इथे आज उहापोह करतात. आता पत्रकार दिनाच्या निमित्ताने फक्त आपण पत्रकारितेच्या सद्यस्थितीबद्दल बोलावं असं मला वाटत नाही, कारण पत्रकारिता जसा वारंवार उल्लेख केला जातो आणि आता विवेकजींनी उल्लेख केला की तो चौथा स्तंभ म्हणून मानला जातो, अधिकृत नसला तरी सुद्धा त्याला आज आपण तो सन्मान दिलेला आहे की तो या लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून आहे. या चौथ्या स्तंभाची जबाबदारी आहे, तिन्ही स्तंभांवरती अंकुश ठेवण्याची आहे. उगाच मी बोलीनच की ते कशा प्रकारे होत आहे किंवा होत नाही, का तुम्हाला सगळ्यांना त्याचा अनुभव असेल, तुम्ही सगळे त्याच्यामध्ये कदाचित पत्रकार म्हणून स्थानिक पातळीवरती काम करत असाल, राष्ट्रीय वृत्तपत्रांसाठी तुम्ही लिहित असाल, वाहिन्यांसाठी काम करत असाल, तुमच्याही बघण्यात, ऐकण्यात आणि अनुभवांमध्ये मुख्यतः या सगळ्या गोष्टी येत असतील. पण पत्रकारिता हा समाजाचा आरसा आहे आणि ज्यांचा आज आपण खरं तर ज्यांचं स्मरण करून आपण आज हा कार्यक्रम करतोय, त्या बाळशास्त्री जांभेकरांनी सुद्धा त्यांच्या पहिल्या वृत्तपत्राचं नाव दर्पणच दिलं होतं. दर्पण म्हणजे आरसा, समाजाचा आरसा असणारा हा पत्रकारिता, आरसा असणारी पत्रकारिता किंवा जे समाजात घडतं किंवा तेच तुम्हाला पत्रकारितेत दिसतं, म्हणून कदाचित जवळजवळ 192-93 वर्षांपूर्वी त्यांना ही गोष्ट जाणवली असावी की आपण दर्पण हे नाव द्यावं. आणि माझ्या मते इतके बदल घडले असतील पत्रकारितेमध्ये, समाजामध्ये, व्यवस्थेमध्ये, तरी सुद्धा ती एक स्थिती कायम आहे की पत्रकारिता हा त्या समाजाचा दर्पण आहे, त्याचा आरसा आहे आणि त्याचंच काम पत्रकारांनी करावं अशी त्यांची जेव्हा अपेक्षा असेल. आणि पुढील माझ्या तर आणखी 7 वर्षांनी आपण 200 वर्ष त्याचे पूर्ण करू आणि द्विशताब्दी वर्ष जेव्हा असेल तोपर्यंत पत्रकारितेच्या या प्रवाहाच्या पुलाखालून बरंच पाणी वाहून गेलेलं आहे. पत्रकारिता आजची स्थिती काय आहे त्याच्याबद्दल आपण बोललंच पाहिजे, चर्चा झालीच पाहिजे. असं अनेकदा म्हटलं जातं की सध्याची पत्रकारांची परिस्थिती, पत्रकारिता करण्याची परिस्थिती कशी आहे, वारंवार आठवण करून दिली जाते पत्रकारांना अनेक ठिकाणावर. आणि बऱ्याचदा जुन्या जाणत्या मंडळींकडून, पत्रकारांकडून, राजकीय नेत्यांकडून ही खंत व्यक्त केली जाते की पत्रकारिता ही पूर्वीसारखी राहिलेली नाही, पूर्वीसारखी मजा आता पत्रकारितेमध्ये नाही, पूर्वीसारखा दम आता पत्रकारितेमध्ये नाही, वगैरे वगैरे असं अनेकदा म्हटलं जातं. पण जेव्हा असं म्हटलं जातं तेव्हा मी स्वतःला या पत्रकारी व्यवस्थेच्या नवीन जनरेशनचा, कारण माझी 25 वर्षाची कारकीर्द जी आहे ती संपूर्णपणे टेलिव्हिजनमध्ये गेली. सुरुवातीचे 6 महिने बघा, पहिले 6 महिने प्रिंट माध्यमात काम केलं मी सुरुवातीला लोकमत समूहामध्ये. त्यानंतर 2000 सालापासून मी कॉन्स्टंटली पत्रकारितेत राहिलो. वयाच्या 21व्या वर्षी पत्रकारिता सुरू केली. आज 25 वर्ष पूर्ण मी केलेली आहे पत्रकारितेमध्ये. पण टीव्ही हे त्यातल्या त्यात या सगळ्या पत्रकारितेच्या माध्यमांचं सगळ्यात लेटेस्ट असं अपत्य आहे असं आपण मानूया. असं जे काही नवीन अपत्य आहे ते अजूनही थोडं धडपडत आहे त्या सगळ्यांमध्ये, पण आता तेही बऱ्यापैकी स्थिर स्थावर झालेलं आहे. पण या सगळ्यांच्या मध्ये जेव्हा आपण ही पत्रकारितेच्या संपूर्णपणे जेव्हा आपण त्याचा एक सिंहावलोकन करतो आणि जेव्हा मी मगाशी म्हटलं, जेव्हा असं वारंवार म्हटलं जातं की पत्रकारिता तशी राहिली नाहीये किंवा पत्रकारितेमध्ये पूर्वीसारखा आता दमखम राहिलेला नाहीये. पत्रकारिता हा समाजाचा आरसा आहे असं आपण जेव्हा म्हणतो तेव्हा समाज तरी तसा राहिला आहे का याचा देखील विचार करणं आपल्याला गरजेचं आहे. कारण त्या समाजाचा आरसा ही पत्रकारिता आहे. म्हणजे वारंवार पत्रकारिता ही मुख्यत्वे पत्रकारितेचा मुख्य भाग हा सामाजिक आणि राजकीय याच्याने जास्त व्यापलेला असतो. ती परिस्थिती तशी आहे का? माफ करा, कदाचित विवेक भैया तुम्ही राजकारणात आहात, तुम्हाला ही गोष्ट बोललेली कितपत आवडेल, पण या मंचावरती गोष्ट बोलली गेली पाहिजे, कारण या गोष्टीची वारंवार आठवण करून दिली पाहिजे. कारण तुम्हीच मगाशी तुमच्या बोलण्यात उल्लेख केला की काय सुरू आहे राजकारणामध्ये. आजचं राजकारण तरी तसं राहिलंय का? आजच्या राजकारणामध्ये तरुणांनी समोर जाऊन वाकून नमस्कार करावा अशी किती राजकीय मंडळी शिल्लक राहिलेली आहे? पूर्वीच्या काळी जेव्हा आम्ही पत्रकारितेचे धडे घेत होतो, आमची वरिष्ठ मंडळी जेव्हा तत्कालीन राजकारण्यांना भेटत असत तेव्हा त्या राजकारण्यांशी बोलताना सुद्धा पत्रकारांमध्ये एक अदब असायचा. त्यांच्याशी बोलताना, त्यांच्याशी अर्थात त्यांच्याबद्दल बातमीदारी कधी केली गेली नाही का असंही झालं नाही, त्यांच्याबद्दल बातमीदारी केली गेली, पण ती बातमीदारी करत असताना सुद्धा त्यांच्यामध्ये एक प्रकारचा सौहार्द आपल्याला बघायला मिळाला होता. कारण पत्रकार किंबहुना किंवा राजकारणी सुद्धा म्हणजे विषयात जाणं पण विषयी न होणं हा एक तत्व त्या काळी पाळलं जात होतं. पत्रकार बातमीदारी करत होते, पत्रकार त्या व्यवस्थेचा भाग होत नव्हते. बघा, उदा माझी काळे गोरे तेव्हाही असतील, काही एलिमेंट्स प्रत्येक गोष्टीमध्ये असतात. दोन्ही प्रकारची मंडळी तुम्हाला सगळीकडेच बघायला मिळतात कुठल्याही क्षेत्रात. पण एक गोष्ट मी बोलायची राहून जाईल कदाचित जाता जाता, ते मला संजीवनीबद्दल बोलायची की आजच्या मी ते मगाशी बोललो की जगभरात कशा प्रकारे भाषिक अभिमानाच्या गोष्टी किंवा प्रांतीय अभिमानाच्या गोष्टी जगभरात सुरू आहेत, राष्ट्रीय अभिमानाच्या गोष्टी सुरू आहेत आणि देशाभिमान असणं अजिबात गैर नाही, असायलाच हवं तुमच्या राज्याबद्दल आणि विशेष करून माझं हे म्हणणं आहे, आपल्या भाषेबद्दल आपल्याला अभिमान असायलाच हवा. मराठी म्हणून आपण महाराष्ट्रामध्ये जे सगळ्यात उत्तम कल्चर आहे, महाराष्ट्र म्हणजे फक्त पुण्या मुंबईतच नाही तर महाराष्ट्राच्या अनेक ग्रामीण भागामध्ये उत्तम उत्तम या शिक्षण संस्था आहेत. की जे महाराष्ट्राचा पाया जेव्हा रचला गेला तेव्हा ते विजन महाराष्ट्राच्या तेव्हाच्या राज्यकर्त्यांनी कदाचित बघितलं असेल की शिक्षणाचा प्रसार गावोगावी झाला पाहिजे. ते तेव्हा जे केलेला विचार त्या झाडाला कशी फळं लागली आपण बघतो. पण एक गोष्ट म्हणजे मी एकदम कडवा मराठी अभिमानी माणूस आहे. मला माझ्या भाषेचा हा खूप अभिमान आहे. कदाचित मी खूप वर्ष इंग्रजी माध्यमांमध्ये काम केल्यामुळे तिथे मला बंगाली किंवा मल्याळम लोकांसोबत काम करताना त्यांचा जो भाषेचा कडवा अभिमान दिसला तो कदाचित मराठी माणसामध्ये आपल्याला फार कमी दिसतो, म्हणून मला तो जाणवला. ती मंडळी कधी बोलताना एकमेकांशी आपल्या भाषेत बोलतील, आपल्या भाषेबद्दल त्यांना फार प्रचंड प्रेम आपुलकी असते, ती प्रत्येकाला असावी. पण त्यातला सगळ्यात महत्वाचं या शिक्षण संस्थांनी जे असेल सगळे त्या संजीवनीचा फार मोठा वाटा आहे. मगाशी सांगितलं आपल्याला अमितजींनी, एकेकाळी इंजिनियर्स हा फक्त दक्षिण भारताचा वक्ता होता. मोठ्या प्रमाणात आज देशाचं नाव मोठं करणारे मराठमोळे इंजिनियर्स तयार करण्याचं काम संजीवनीने केलं आहे. हा मराठीवरती, त्या भाषेवरती तुम्ही केलेला फार मोठा उपकार आहे. पण फार मोठ्या प्रमाणात हे केलेलं आहे. आणि हा फक्त हा कुठल्याही मी राजकीय अभिनिवेश न ठेवता ही गोष्ट बोलतो की इतके मराठी इंजिनियर्स तुम्ही तयार केलेले आहेत जगभरामध्ये मोठमोठ्या कंपन्यांमध्ये. त्यामुळे एक मराठी माणूस म्हणून, एक मराठीचा अभिमानी म्हणून मला एक गोष्ट इथे फार याचा अभिमान वाटतो की इतक्या मोठ्या प्रमाणात तुम्ही मराठी इंजिनियर्स तयार करता. तुमच्या काळात तुम्ही अनेक व्यवस्थापन मॅनेजमेंटचं एक कॉलेज सुरू केलेलं आहे. त्यामुळे तिथे व्यवस्थापनातले अनेक आपल्याला मराठी माणसं बघायला मिळतील, कारण तिथे मराठी माणूस जिथे जिथे नाहीये तिथे तिथे मराठीचा आवाज झालाच पाहिजे आणि मराठी आपला बाणा तिथे टिकला गेला पाहिजे. आज पत्रकार दिनाच्या निमित्ताने आपल्या सगळ्यांची मला औपचारिक गप्पा मारता आल्या, ती संधी मला मिळाली. आणि आज पुन्हा एकदा नव्याने कोल्हे कुटुंबियांची एक नव्याने ऋणानुबंध तरुण पिढीशी आज मला इथे त्या निमित्ताने करता आले. सगळी तरुण मंडळी त्यांच्या हातामध्ये आज या सगळ्या धुरा आहेत आणि त्यांचं विजन बघायला मिळत आहे आणि मला फार बरं वाटतं. मी जेव्हा सगळ्या अशा 30तल्या 40तल्या सगळ्या आमच्या मित्रांशी बोलतो आणि त्यांचं विजन बघायला मिळतं, हे फार बरं वाटतं. आज तुम्ही सगळे पत्रकार मंडळी आलात या कार्यक्रमानिमित्त, या सामाजिक विषयांवरती आपण चर्चा केली. फक्त इथला टेकअवे मला वाटतं काय, मी फक्त सांगतो, दर्पणकारांचा आपण हा म्हणून दिवस साजरा करतोय, पत्रकारिता दिवस. फक्त तेवढाच एक शब्द लक्षात ठेवायचा, दर्पण म्हणजे आरसा, त्यात आपण सगळं कमावलं. एवढं बोलतो आणि आपल्या वाणीला विराम देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.